छान छान खेळणी देणार आता आम्हाला खेळायला शिशुवर्गाच्या शाळेला. ला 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 ला. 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 अ अ अननस आ आ आई शिकवणार बाई, पहिला नंबर घेऊन येणार, बक्षीस देणार आई.
वाचवा यासाठी आज धरणे आंदोलन करणार आहे. काय नक्की भूमिका आहे त्या संदर्भात आणि काय मागणी आहे?
कसं आहे, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जे आज शैक्षणिक वातावरण आणि शैक्षणिक वाताहात हा शब्द वापरेन मी, होण्याची परिस्थिती निर्माण झाली आहे, भीती निर्माण झालेली आहे आणि ती भीती समाजातील, बहुजन समाजातील लोकांमध्ये आज निर्माण झाली आहे. आणि त्या अनुषंगाने आज केवळ शाळा वाचवण्यासाठी, केवळ शिक्षण वाचवण्यासाठी सिंधुदुर्ग जिल्ह्यातील बहुजन समाज, तळागाळातील समाज आज या ठिकाणी प्रातिनिधिक स्वरूपामध्ये आज एकत्र आलेला आहे. आमचं हे धरणे आंदोलन प्रातिनिधिक स्वरूपामध्ये आहे. केवळ शासनाला संतप्त भावना, त्या GR बाबतच्या ज्या काही भावना आहेत त्याचा जो परिणाम आहे आणि त्या परिणामामुळे गावागावामध्ये जी परिस्थिती निर्माण होणार आहे ती समजावी, लोकांचा उद्रेक समजावा, लोकांचा असंतोष त्यांच्या कानावर जावा की जेणेकरून सनदशीर मार्गाने आंदोलन करणाऱ्या लोकांना न्याय मिळाला पाहिजे, की लोकशाही टिकली पाहिजे. या अनुषंगाने हे शाळा आणि शिक्षण वाचवण्यासाठी हे धरणे आंदोलन आहे. ही आमची पहिली पायरी आहे. माहितीसाठी म्हणून सांगतो, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अनेक आंदोलनं होत आहेत शैक्षणिक क्षेत्रामध्ये आणि 15 मार्च 2024चा जो GR आहे, तुम्ही जर तो दिवस बघितलात, शासकीय वेबसाईट जर तुम्ही शासनाची वेबसाईट बघितली आणि शाळा विभागाचे, शालेय विभागाचे जर GR बघितलात तर त्या एका दिवसाला 40 GR निघालेले आहेत. शालेय विभागाचे 40 GR निघालेले आहेत आणि त्यातील हा एक GR आहे. आणि या GRने ज्या समाजामध्ये शिक्षणाचं विकेंद्रीकरण झालं त्या शिक्षणाचं विकेंद्रीकरण थांबवून पुन्हा शिक्षणाचं केंद्रीकरण होण्याचं काम हा GR करतोय. आमच्या शाळा नष्ट होत आहेत. ज्या ठिकाणी हे राज्यकर्ते, प्रशासकीय अधिकारी, आम्ही सर्वजण अनेक पिढ्या ज्या वाढल्या, जोपासल्या, अनेकांना अनेक पदप्राप्त झाली, समाजामध्ये प्रतिष्ठा प्राप्त झाली, अनेकांचं जीवन सुखकर झालं आणि फार मोठं म्हणजे आनंद आणि समाधान जी शाळा मिळवून दिली प्रत्येकाच्या जीवनामध्ये, तो आनंद आणि ते समाधान नष्ट करू पाहणारा हा GR आहे. आणि त्या हे लोकांना पटलंय, हे लोकांना कळलं आणि त्यामुळे शासनाला जाग यावी म्हणून हे आमचं धरणं आंदोलन आहे. आज सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये 91 हायस्कूल, जी 200 विद्यालय आहेत त्यापैकी 91 हायस्कूल ही बंद आणि एक शिक्षकी होणार. म्हणजे 5वी ते 10वीच्या वर्गामध्ये एक शिक्षक काय करणार त्याचा हिशोब राज्यकर्त्यांनी करावा. आम्हाला कळलाय तो, त्यांचे डोळे उघडावेत, त्यांनी आम्हाला न्याय द्यावा, याच्यासाठी हे आंदोलन आहे. त्याच्या पुढे जाऊन सांगतो, हे आंदोलन एका कुणीही बोलावलेलं नाही. हे उत्स्फूर्तपणे जेव्हा विचार प्रगट झाला या व्हॉट्सअपच्या रूपामध्ये, तेव्हा आपण म्हणून या ठिकाणी आलेले, आपल्या खर्चाने आलेली ही सर्व मंडळी आहेत. आम्ही 50 जणांना फक्त सांगितलेलं होतं. आज तुम्ही बघताय 150च्या वर या ठिकाणी आपण म्हणून आलेली मंडळी आहेत प्रातिनिधिक स्वरूपामध्ये. तुमच्या माहितीसाठी म्हणून सांगतो, आज आम्ही निवेदन सर्व मुख्यमंत्री, शिक्षण मंत्री, पालकमंत्री आणि आमदार या ठिकाणचे यांना आम्ही देतोय, जेणेकरून हा GR रद्द करणे त्यांना सुलभ होईल. जर त्यांनी तो केला नाही तर जानेवारीच्या पहिल्या आठवड्यामध्ये आमचं सिंधुदुर्ग जिल्ह्यातर्फे फार भव्य दिव्य अशा प्रकारे ग्रामस्थ आणि पालक यांचा मोर्चा होईल. माहितीसाठी सांगतो, हे आंदोलन, हा मोर्चा, ही चळवळ, हे अभियान केवळ आणि केवळ आमच्या पोरांसाठी, आमच्या बहुजन वर्गांच्या मुलांसाठी, बहुजन वर्गासाठी आणि या शाळांसाठी आणि शिक्षणासाठी आहे. कोणाही शिक्षकासाठी नाही, कोणाही शिक्षकेतर कर्मचाऱ्यांसाठी नाही किंवा कोणत्याही कर्मचाऱ्यांसाठी नाही. आणि हे आंदोलन केवळ आणि केवळ ग्रामस्थांचे आणि पालकांचे आहे. जर मोर्चा काढूनही जर तो GR रद्द झाला नाही तर 26 जानेवारी प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी संपूर्ण जिल्ह्यातील पालक या ठिकाणी ध्वजारोहणच्या दिवशी, प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी या ठिकाणी उपोषणाचा मार्ग अवलंबतील. आणि हे आंदोलन केवळ सिंधुदुर्ग जिल्ह्यात नाही, सिंधुदुर्ग जिल्ह्याची सुरुवात झालेली आहे, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये होईल, अधिक तीव्र होईल आणि निश्चितपणे आम्हाला न्याय मिळेल असा आम्हाला विश्वास वाटतो. राज्यकर्ते सुद्धा त्या शाळेतून शिकून गेलेले आहेत, त्यांना सुद्धा ते पटतंय. AC मध्ये बसून ज्या प्रशासकीय अधिकारी, जे प्रशासकीय अधिकारी या शाळेत कदाचित शिकले नसतील किंवा दुसऱ्या राज्यातून आलेले असतील, त्यांनी कदाचित हा GR काढलेला असेल. त्यामुळे बहुजन वर्गाचं शिक्षण नष्ट करणारा हा GR राज्यकर्ते निश्चितपणे रद्द करतील याची आम्हाला खात्री वाटते. कारण नितेश राणे साहेब असतील, नारायण राणे साहेब असतील, नाहीतर दादा भुसे असतील, नाहीतर आमचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील, तुमच्या आमच्या सारखेच ते सुद्धा माणूस आहेत, पहिले माणूस आहेत, नंतर राज्यकर्ते बनले. निश्चितपणे आम्हाला विश्वास आहे की या ठिकाणी आम्हाला न्याय मिळेल.
बहुजन वर्गाचं शाळा वाचेल, शिक्षण वाचेल, माणूस म्हणून जगण्याचा लोकशाहीतील अधिकार त्यांना निश्चितपणे मिळेल, एवढंच या प्रसंगी वाटतो. त्याच्यासाठी आम्ही सगळेजण आलेलो आहोत. धन्यवाद.
भारत माता की जय! भारत माता की जय!
शाळा वाचवा, शाळा वाचवा, शाळा वाचवा,
शिक्षण वाचवा, शिक्षण वाचवा, शिक्षण वाचवा.
क्षेत्रामध्ये आपलं जीवन व्यतीत करणारे महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, कर्मवीर भाऊराव पाटील यासारख्या थोर शिक्षण क्षेत्रामध्ये आपलं जीवन वेचणाऱ्या व्यक्तींना प्रथमतः मी त्यांच्या विचाराला आणि कार्याला सलाम करतो. आजच्या या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील शाळा वाचवा शिक्षण वाचवा या आपल्या चळवळीच्या पहिल्या टप्प्यामध्ये आपण संजय वेतुरकर या सरांच्या नेतृत्वाखाली सर्वजण सिंधुदुर्ग जिल्ह्यातून गावागावातून आलेल्या सर्व शिक्षणप्रेमी ग्रामस्थ बंधू आणि भगिनींना प्रथमतः मी सप्रेम नमस्कार करतो. थोडक्यात या विषयाची सुरुवात करताना RTE कायदा 2002 मध्ये जी 86वी घटना दुरुस्ती झाली, भारतीय घटनेच्या 86व्या घटना दुरुस्तीमध्ये कलम 21 अ हे जे करण्यात आलं त्यामध्ये प्रत्येक भारतातील मुलाला शिक्षण मिळालं पाहिजे अशा प्रकारचा कायदा संमत करण्यात आला. आणि त्यानंतर 2009 मध्ये हे शिक्षण मोफत मिळावं, मुलींना मोफत शिक्षण मिळावं आणि जास्तीत जास्त या भारतातील अशिक्षितपणा दूर व्हावा यानुसार पुन्हा एकदा यामध्ये बदल करण्यात आला, नवीन GR काढण्यात आला. काही वर्षांनी या आपल्या देशामध्ये साक्षर राज्य कुठलं म्हणून त्यामध्ये सुद्धा नंबर काढण्यात आले, त्यामध्ये केरळ राज्याचा नंबर 1 लागला. म्हणजे एका बाजूने शासन शिक्षणासाठी आपलं काम करत असताना आता अचानकच या शिक्षण क्षेत्राला पुन्हा पूर्वीचे दिवस दाखवण्याचा घाट घातला जात आहे. बंधूंनो, ज्या महापुरुषाने म्हणजे आपल्या महात्मा फुलेने एक आपल्याला स्लोगन दिला होता की विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली आणि गतीविना वित्त गेले आणि वित्ताविना शूद्र खचले आणि एवढे अनर्थ एका अविद्येने केले.
म्हणजे जर विद्या नसेल एखाद्या माणसाकडे तर त्याच्या आयुष्यात काय परिस्थिती निर्माण होते हे त्यावेळी महात्मा फुलेंनी सांगितलं. त्या महापुरुषाने या शिक्षणासाठी जे आपलं पूर्ण आयुष्य वेचलं, ज्या दाम्पत्याने, नवरा बायकोने, आज त्या महापुरुषांना काय वाटत असेल? या सरकारच्या धोरणामुळे आज आपण मतं मांडताय की गावागावामध्ये आज जे मेहनत करून, एवढे कष्ट करून लोकांनी स्वतःच्या जमिनी पैसा अडका देऊन ज्या शाळा उभ्या केल्या त्या जवळजवळ 91 शाळा आपल्या या सिंधुदुर्ग जिल्ह्यातून एकाच वेळी बंद करण्याचा निर्णय झाला म्हटल्यानंतर पूर्ण सिंधुदुर्गाच्या शिक्षण क्षेत्रामध्ये केवढी खळबळ माजली असेल. आज ज्या तळमळीने आपण आपापल्या गावातून आलो, स्वतःचे पैसे खर्च करून आपण आलो, हे फक्त स्वतःच्या मुलासाठी नव्हे, हे आपल्या सिंधुदुर्गातील शिक्षण हे वाचलं पाहिजे, शाळा वाचल्या पाहिजे यासाठी आपण एकत्र आलो. आणि त्यासाठीच्या लढ्यासाठी आपण भविष्यातील ज्या रणनीती आहेत, ज्या ज्या शासनाविरुद्ध आपल्याला रणनीती आखायची आहेत त्या त्या आपण करणार आहोत. व्यक्तिशः बोलायचं झालं तर आम्ही जे घडलो, आज आम्ही तुमच्या समोर बोलतो, ते शिक्षण होतं, शिक्षण घेतलं म्हणून बोलू शकलो. जर आमच्याकडे तेवढं शिक्षणच नसतं तर ही आमची वाणी तेवढी बोलली नसती. म्हणून प्रत्येक व्यक्तीने, प्रत्येक ग्रामस्थाने हे लक्षात घेतलं पाहिजे, आपला पालकच आहे म्हणून त्या शाळेच्या आंदोलनामध्ये भाग घ्यायचा किंवा न घ्यायचा यापेक्षा आपल्या गावातली शाळा बंद होते त्याच्यासाठी सर्वांनी या भविष्यात होणाऱ्या मोठ्या उग्र आंदोलनामध्ये देखील भाग घेतला पाहिजे. आज आपण जमावबंदी असताना देखील या ठिकाणी कुठेतरी या GR ला कुठेतरी विरोध दिसला पाहिजे म्हणून सिंधुदुर्ग जिल्ह्यामधून आपला पहिला प्रयत्न करतो आहोत. हे रान, हा वणवा पुऱ्या महाराष्ट्रात व्हावा अशी सर्वांचीच अपेक्षा आहे आणि जर तो महाराष्ट्रात पेटला तरच आपल्याला न्याय मिळेल. एका जिल्ह्याने ह्या गोष्टी करून होणार नाहीत म्हणून आपण आपले वेतुरकर सर पूर्ण महाराष्ट्रातील टीम सोबत आपली चर्चा करत आहेत आणि त्याच्यातून निश्चितच आपल्याला पॉझिटिव्ह थिंकिंग मिळेल अशी अपेक्षा आहे. बंधूंनो, सांगण्यासारखं भरपूर असतं पण हे भाषणाचं व्यासपीठ नाही, हे आपली व्यथा मांडण्याचं व्यासपीठ आहे आणि प्रत्येकाने ते ज्याच्या मनात साचलेलं आहे त्यांनी बोललं पाहिजे अशी अपेक्षा आपली सर्वांचीच आहे. बंधूंनो, आपली एकजूट मात्र कायम राहिली पाहिजे, शेवटपर्यंत एकजूट राहिली पाहिजे. चळवळीला पैशाची गरज नसते, चळवळीला मनाची तयारी लागते. चळवळीला पैशाची गरज नसते, चळवळीला मनाची गरज लागते. सर्वांनी मनात ठरवा, माझी शाळा, माझी मुलं, माझं शिक्षण वाचलंच पाहिजे आणि हा अन्यायकारक GR रद्द झाला पाहिजे. पुन्हा एकदा माझ्या मागून म्हणा, शाळा वाचवा, शाळा वाचवा, शाळा वाचवा, अन्यायकारक GR रद्द झाला पाहिजे.
अन्यायकारक GR रद्द झाला पाहिजे. Thank you. मी अजित कांबळे, आरेगाव, माझा सामाजिक कार्यकर्ता.
रद्द करा, रद्द करा. शाळा वाचवा, शाळा वाचवा. रद्द करा, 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 रद्द करा. शाळा वाचवा, शाळा वाचवा, शाळा वाचवा.
सर, तिकडे आता आले ते लोक.
सह्या ज्यांनी केल्या नाहीत त्यांनी सह्या करा. सह्या ज्यांनी केल्या त्यांनी कागद मागून घ्या, सह्या करा.
तसेच पालकवर्ग, प्रत्येक काही पक्षातील कार्यकर्ते, आपण शिक्षण वाचवण्याच्या दृष्टिकोनातून या ठिकाणी सर्वजण एक प्रत्येकाचा हेतू एकच आहे की हे शिक्षण वाचलं पाहिजे आणि गोरगरिबांच्या मुलांना शिक्षण हे गावामध्येच मिळालं पाहिजे. जर काही काळापूर्वी शासनाने शाळा सुरू केल्या असती तर त्या कायमस्वरूपी सुरू ठेवण्यासाठी हे आमचं संपूर्ण जिल्ह्याभराचं या ठिकाणी आंदोलन आहे आणि ह्या 8 तालुक्यांनी हे आंदोलन या ठिकाणी उभारलेलं आहे. मगाशी सरांनी सांगितल्याप्रमाणे आपण सर्वजण मिळून जर एकत्रित आलो तर 100% शासनाला भाग पाडू की तुम्ही जो GR बनवलेला आहात की 15 मार्च 2024ला जो आपण GR बनवला तो GR पूर्णपणे रद्द करावा, हीच आमची ग्रामस्थांची, पालकांची या ठिकाणी जोरदार अशी मागणी आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातून आम्ही सर्वजण एकत्रित आलेलो आहोत. हा एकत्रित येण्याचा उद्दिष्ट एकच आहे की आपल्या भविष्यातील पिढी ही कुठेतरी भरकटत जाऊ नये आणि शिक्षणाकडेच राहावी या दृष्टिकोनातून आपण ह्याचे प्रयत्न करत आहोत. शिक्षण म्हणजे किंवा एक शाळा म्हणजे प्रत्येक गावाचा प्राण आहे आणि हृदय आहे, म्हणजे शाळा ही हृदय आहे याचाच विचार करून आपण सर्वजण या ठिकाणी जमलेलो आहोत. खरोखर मी या सर्वांचे धन्यवाद मानतो की आपण एवढ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित आहात, राहिला आहात. देवगड तालुक्यातून मी एक देवगड तालुक्याचा एक कार्यकर्ता आहे आणि एक पालक आहे. त्या पालक या दृष्टिकोनातून काल वेचरेकर सरांनी आम्हाला एक फोन केला की तुम्ही यामध्ये सर्वजण सहभागी व्हायला पाहिजे. तर आम्ही आमच्या आरे गावाच्या वतीने तसेच आमचं तोरसोळे आणि पंचक्रोशीचं हायस्कूल आहे आमचं, आरे, तोरसोळे आणि निरोप, म्हणजे निरोम हे मालवण तालुक्यातील गाव आहे, परंतु जवळ असल्यामुळे ते आम्हाला अटॅच असल्यामुळे या तीन गावातील लोकांनी कमीत कमी 1300 ते 1400 लोकांपर्यंत आम्ही पोहोचून त्यांच्या सह्या घेतलेल्या आहेत की शिक्षण वाचवणं भाग पडण्यासाठी आदरणीय कलेक्टर साहेब, आदरणीय मुख्यमंत्री साहेब असतील, आदरणीय आपल्या शिक्षण सभापती असतील, शिक्षण मंत्री असतील, यांना भाग पाडण्यासाठी एवढ्या सह्या घेतलेल्या आहेत. कृपया मी असं सर्वांना विनंती करेन की आपल्या जवळपास जसा कोरोना बाधित होतो तसं 91 शाळा या जिल्ह्यामध्ये बाधित झालेल्या आहेत. आपण एक विचार केला तर या जिल्ह्यामधील जर 91 शाळा आज बाधित झाल्या तर भविष्य काळात हळूहळू मला वाटतंय ग्रामीण भागातील सगळ्या शाळा नष्ट होतील की सगळ्या शाळा थांबतील, फक्त शाळा एक शाळा राहील, तिथे मुलं नसणार, शिक्षक नसणार, कोणीही नसणार. याचा विचार आजपासून आपल्या गावच्या ग्रामस्थांनी, सरपंचांनी तसेच गावातील प्रमुख पुढाऱ्यांनी घेणं गरजेचं आहे. जर आपण या मार्गाने जर गेलो नाही तर नुसतं आपण एक नि दोन माणसं एकत्रित येऊन कुठचंही आंदोलन किंवा आपण पुढे जाऊ शकत नाही. मी असं विनंती करतो आपल्याला की आज आपण कमीत कमी लोक या ठिकाणी 200पेक्षा 200च्या सरासरीने असू, काही लोक आपल्या देवगड तालुक्यातून या ठिकाणी लांब असल्यामुळे यायला निघालेले आहेत, वेळ होतोय, कणकवलीपर्यंत काही काही लोक पोचलेले आहेत. पण जी आपल्याकडे बाधित हायस्कूल असतील किंवा भविष्य काळातली ज्या शाळा बंद होण्याच्या मार्गावरती असतील, प्राथमिक शाळा असो किंवा माध्यमिक असो, या दोन्ही शाळांना आपल्याला जास्तीत जास्त जोर देऊन कोणतीही शाळा बंद होऊ नये या दृष्टिकोनातून आपण सर्वांनी प्रयत्न केले पाहिजेत आणि ते प्रयत्न आपल्या सर्वांचे महत्त्वाचे आहेत. जरी आम्ही आपल्या सर्वांच्या वतीनेच मी या ठिकाणी विषय मांडण्याचा प्रयत्न करतोय, काहीतरी बोलण्यात चूक पण होईल, पण आमचं ध्येय एकच असेल, शाळा वाचवा आणि शिक्षण वाचवा. शाळा आणि शिक्षण वाचवता वाचवता भविष्यात आपल्याला गावही वाचवावे लागतील. त्याचं कारण असं आहे की जर शाळेमध्ये मुलंच राहिली नाही तर उद्या त्यांचे पालक शहरीकरणाकडे जातील आणि शहरात जाऊन आपल्या मुलांना तिकडे शिकवण्याचा प्रयत्न करतील, मग कधीतरी गावाला पण कुलूप लागेल त्या ठिकाणी. याची आपण दक्षता घेतली पाहिजे आणि जिथल्या तिथे आपली जी मुलं आहेत ती पालकांनी त्या त्या शाळेत घातली पाहिजे, ती तिथेच मुलं शिकली पाहिजेत. हे उद्दिष्ट आपल्याकडे जर आपण ठेवलं तर निश्चितपणे जे आपण ठरवलेलं आहे ते आंदोलन सक्सेस झाल्याशिवाय राहणार नाही. आपल्या राज्याचे जे मुख्यमंत्री आहेत तर मुख्यमंत्री साहेबांपर्यंत हे निवेदन पोहोचलंच पाहिजे. परंतु आता वेतुरेकर साहेब बोललेले आहेत की आपण हे नुसतं जिल्हाव्यापी राहून चालणार नाही, तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये याचा उठाव झाला पाहिजे आणि शासनाला भाग पाडलं पाहिजे की बाबा तुम्ही काही करून हा GR बदली करा. आणि TET प्रमाणे जे आपले 2009 मध्ये जो शासनाने घातलेला पायंडा आहे त्याप्रमाणे जर आपण चाललो तरी हरकत नाही असं मला वाटतंय. चूक असेल तर माफ करा, परंतु हा जो आपण 2024चा जो GR काढलेला आहे हा GR पूर्णपणे रद्द करावा अशी ही एक आमच्या संपूर्ण पालकांची अपेक्षा आहे, शिक्षकांची अपेक्षा आहे, ग्रामस्थांची, सरपंचांची, प्रत्येकाची अपेक्षा आहे. जर शिक्षणाअभावी जर एखादा सरपंच घडू शकतो, इतर कार्य म्हणजे इतर आपण कार्यकर्ते घडू शकतो, ही एक शाळाच घडू शकते. जर एखादा सरपंच निर्माण होण्यासाठी तीच शाळा असते, एखादा जर आपण खासदार, आमदार किंवा अनेक काही जे आमदार, खासदार किंवा मंत्री असतील हे सुद्धा याच शाळांमधून पुढे गेलेले असतात. पण त्यांनीही त्याचा विचार करावा की लहानात लहान गोरगरिबांना जर शिक्षण मिळावं असेल तर ग्रामीण भागातल्या शाळा कधीही बंद करू नका, अशीच आमची आपल्याकडे एक विनंती आहे. एवढं सांगतो, धन्यवाद. भरपूर बोलण्याची इच्छा आहे, पण मला मंचाने बोलण्याची संधी दिलात त्याबद्दल मी सर्वांचे या ठिकाणी ऋणी आहे. धन्यवाद. आपलं आंदोलन जोरात चालू दे आणि आंदोलनाचा एकच आपला प्रकार असेल की अहिंसात्मक मार्गाने आपण चालायचं आहे आणि आपल्या हक्कासाठी भांडायचं आहे. आमचा एकच हक्क असेल, शाळा वाचवा, शिक्षण वाचवा. जोरदार शाळा वाचवा, शाळा वाचवा, शाळा वाचवा, आमच्या हक्कासाठी आम्ही लढतोय.
शिक्षण वाचवा, शिक्षण वाचवा, शिक्षण वाचवा.
धन्यवाद. जय हिंद, जय भारत.
तुमचं एक एक मिनिट, एक मिनिट, तुमचं नाव सांगा. बोलणाऱ्याने प्रत्येकाने आपलं नाव सांगा.
प्रत्येकाने आपलं नाव.
माझं नाव महेश सखाराम पाटोळे, मुक्काम पोस्ट आरे, तालुका देवगड.
हो,
या आरेश्वर हायस्कूल आरे या शाळेमध्ये माझी मुलगी आहे आणि त्यामध्ये मी पालक म्हणून या ठिकाणी आलेलो आहे.
पालक, हे महत्वाचं, हे महत्वाचं.
त्याबद्दल हा एक पालक आहे मी. धन्यवाद.
या ठिकाणी कॉम्रेड संपत देसाई आलेले आहेत. इथे कोणालाही बोलावलं नाही, त्यांनाही बोलावलं नाही आम्ही. त्यांनी काल मेसेज टाकला की असं असं मी येतोय. आता येणाऱ्याला आम्ही कसं नको म्हणणार? आम्ही म्हणणार नाही हे आमचं आंदोलन आहे, तुम्ही येऊ नका, नाही म्हणू शकत. ते आलेत, आम्ही त्यांचं स्वागत करतो. सिंधुदुर्ग जिल्हा ते गडहिंग्लजचे आहेत, आपल्या जिल्ह्यातील नाही. म्हणजे असेही या चळवळीमध्ये असणारे कार्यकर्ते आहेत, जे वाटतं ज्यांना ज्यांना ते ते जोडले जातील, पुढेही जोडले जातील. काय आणि महत्वाची गोष्ट म्हणजे आपल्या त्या ग्रुपमध्ये जो आपण ग्रुप तयार केलाय तो त्या ग्रुपमध्ये सुद्धा सगळ्या पक्षातले सगळेजण आहेत आणि सगळ्यांना विषय पटलेला आहे, अधिकाऱ्यांना पटलाय, राज्यकर्त्यांना पटलाय. फक्त जी बॉडी आहे, जे राज्य चालवणारे जे आहेत आणि प्रशासनातील काही अधिकारी, त्यांना तो पटला तर आपण सहज आपल्या सर्वांवर आहे. मला वाटतं सुरुवात केली आहे, ज्यांना ज्यांना बोलावं असं वाटतं त्यांनी त्यांनी इथे व्यक्त व्हायला हरकत नाही. सर्वांचं पुन्हा एकदा हार्दिक हार्दिक स्वागत. धन्यवाद.
सबस्क्राईब करा.